ज्या महाराष्ट्राच्या मातीत तुम्ही आम्ही जन्माला आलो, ज्या भूमीमध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो, हे रक्त शंभर रुपयाची दुसऱ्याची नाईन्टी पिऊन दुसऱ्याच्या डिकीच्या पुढे नाचणारं रक्त नाही आहे. हे रक्त कोणाच्या वरातीत नाचणारं रक्त नाही आहे. हे रक्त कोण्याही पुढाऱ्यानं दिलेला त्याच्या पक्षाचं निशाण, तो झेंडा हातात घेऊन त्याचा प्रचार आणि प्रसार करणार हे रक्त नाही आहे. हे रक्त दुसऱ्याच्या मुलीकडे वाईट नजरेनं पाहणार रक्त नाही आहे. हे रक्त माय बापाला वृद्धाश्रमात घालणार रक्त नाही आहे. हे रक्त राज राज जाव राजा गडावरते, लाख मरावे राज, लाखाचा पोशिंदा मात्र जगला पाहिजे राज, असं म्हणणारा बाजी प्रभू देशपांडेचं हे रक्त आहे. राजा पन्हाळ्याच्या पायथ्याला सिद्धी जोहारच्या पुढे जाणारा शिवा काशीद न्हावी समाजामध्ये जन्माला आलेला नेमापूरचा राजा, तुमच्याकरता वाटेल ते करायची तयारी आहे राजा. प्रति शिवाजी सिद्धी जोहारच्या पुढे गेला. सिद्धी जोहार विचारलं कोण गो? सांगितलं छत्रपती शिवाजी महाराज. फाजल खानाला सांगितलं ये शिवाजी नाही हो. सांगितलं मी शिवाजीच आहे, पण छत्रपती शिवाजी महाराज भोसले नाही, मी शिवा काशीद आहे. अरे जन्माला शिवा न्हावी म्हणून आलो म्हणून काय झालं, पण मरत असताना राजा छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे रक्त आहे आपलं. राजा हा दिलं गेलं कोण न्हाण्याचं, मग माझ्या रायबाचं असं म्हणणाऱ्या तानाजीचं रक्त आहे. हे दुसऱ्याच्या पुरीकडे शिट्टी मारणारा हरामखोर नालायक रक्त नाही रे आपलं. या महाराष्ट्राच्या भूमीत जन्माला आलो, अरे स्वाभिमानी रक्त आहे, हे अभिमानी रक्त आहे. वयाच्या सोळाव्या वर्षी जगाची आई ज्ञानेश्वरी जगाला सांगितली माझ्या ज्ञानोबाराय. हे रक्त आहे, हे रक्त जगाचा माथा जाग्यावर येण्याकरता लिहिलेला गाथा त्या तुकोबारायांचं रक्त आहे. आणि या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलो गळ्या, हे भंगार रक्त नाही आहे, हे कोणाचे तंगडे ओढणारं रक्त नाही आहे, कोणाच्या श्रीमंतीला जळणारं रक्त नाही आहे. आज तर परिस्थिती अशी आहे, आम्ही म्हणतो यारे यारे लहान थोर याती भलते नारी नर, आम्ही सगळ्यांना जवळ घेतो. पण आज अशी परिस्थिती झाली, सख्या मोठ्या भावाच्या पोरीचं लग्न मोडण्याकरता सख्या लहान भावाला दहा हजार खर्च आला. पुढे चाललो आपण, महिला मंडळ, पुरुष मंडळ, कथा रोज ऐकतो आपण, कीर्तन रोज ऐकतो आपण, कीर्तन ऐकून.